नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुणाकार म्हणजे काय आणि कसा करायचा ते आपण पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भागाकार म्हणजे काय आणि भागाकार कसा करायचा ते आपण बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागण्याचे काही प्रकार बघणार आहोत. पहिला प्रकार आहे सुट्ट्या स्वरूपातील संख्यांची समान वाटणी करणे. दुसरा प्रकार आहे सुट्ट्या स्वरूपातील संख्यांचे समान गट करणे. तिसरा प्रकार बघणार आहोत बंद स्वरूपातील संख्येला एक अंकी संख्येने भागणे. चौथ्या प्रकारात बघणार आहोत बंद स्वरूपातील संख्यांना भागताना दशक सुट्टा करायला लागणे. चला तर बघूया पहिला प्रकार. अनन्याकडे अठरा काड्या आहेत, तिने त्या काड्या तिघांमध्ये समान वाटल्या तर प्रत्येकाला किती काड्या मिळतील?
माझ्याकडे अठरा काड्या आहे. मला या तिघांना सारखे वाटायचे आहेत. तिले एकाला किती येतील? एक, दोन, तीन. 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 किती आले एकाला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता याला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या तिघांनाही सहा सहा सारखे आले. म्हणजे अठरा काड्या तिघांमध्ये वाटले, सारखे वाटले तर एकाला प्रत्येकाला सहा काड्या येतील. म्हणजेच अठरा भागिले तीन बरोबर सहा.
चला आता दुसरा प्रकार पाहूया, संख्यांचे समान गट करणे. अनन्याकडे अठरा काड्या आहेत, तिने प्रत्येकाला सहा काड्या दिल्या तर किती जणांना तिला त्या अठरा काड्या वाटता येतील?
माझ्याकडे अठरा काड्या आहे. मी एकाला सहा काड्या देईल तर मी या किती जणांना वाटणार? बघू बरं किती जणांना वाटता येतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. म्हणजे एकाला सहा काड्या याप्रमाणे अठरा काड्या तीन जणांना वाटता येतील. म्हणजे अठरा भागिले सहा बरोबर तीन.
आता आपण बघणार आहोत बंद रूपातील संख्यांना म्हणजेच दशक व एकक रूपातील संख्यांना भाग देणे. अनन्याकडे दहा रुपयांच्या तीन नोटा व एक रुपयाची सहा नाणी म्हणजेच एकूण छत्तीस रुपये आहेत. तिला ते तीन जणांमध्ये समान वाटायचे आहेत, तर प्रत्येकाला किती रुपये येतील?
माझ्याकडे दहा रुपयाचे दहा रुपयाच्या तीन नोटा, एक रुपयाची नाणी सहा आहेत, एकूण छत्तीस रुपये. आता मला या तीन जणांना वाटायचे. बघू बरं प्रत्येकाला किती येतील. मी आता दहा रुपयाची नाणी वाट दहा रुपयाची नोट वाटणार. आता एक रुपयाची नाणी वाटते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता माझ्याकडे संपले. बघू बरं प्रत्येकाला किती आले. दहाची एक नोट, एक रुपयाची नाणी दोन, म्हणजेच बारा. इथे दहा रुपयाची एक नोट, एक रुपयाची नाणी दोन, म्हणजेच बारा. दहाची एक नोट आणि एक रुपयाची नाणी दोन म्हणजेच बारा. तर एकूण बारा, प्रत्येकाला एकूण बारा रुपये आले. छत्तीस भागीला तीन बरोबर बारा.
आजच्या व्हिडिओमधील चौथा व शेवटचा प्रकार पाहूया. बंद रूपातील दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने भागणे. अशा संख्या की ज्यामध्ये आपल्याला दशक मो मोकळा किंवा सुट्टा करून घ्यावा लागतो, म्हणजेच दशकाचे एककात रूपांतर करावे लागते. चला बघूया. वैष्णवीकडे दहा रुपयाच्या चार व एक रुपयाच्या दोन नोटा म्हणजेच एकूण बेचाळीस रुपये आहेत. तिला ते तीन जणांमध्ये समान वाटायचे आहेत, तर प्रत्येकाला किती रुपये येतील? म्हणजेच बेचाळीस भागीला तीन बरोबर किती?
माझ्याकडे दहाच्या चार नोटा, आणि एकच्या दोन नोटा म्हणजे बेचाळीस रुपये. या तिघांना आपण वाट वाट आपल्याला वाटायच्या आहे. बघू बरं प्रत्येकाला किती येतील. आधी आपण दहा रुपयाच्या नोटा वाटूया. एक, दोन, तीन. दहा रुपयाची एक नोट आपण तिघांमध्ये वाटू शकत नाही, म्हणून आपल्याला याची चिल्लर करावी लागेल. या एका दहा रुपयाच्या नोटाच्या बदल्यात आपण एक रुपयाच्या दहा नोटा घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर आपण आपल्याकडे ह्या आपल्याकडे बारा रुपये झाले. आता आपण आता आपल्याकडे एक रुपयाच्या बारा नोटा झाल्या. आता आपण या तिघांमध्ये वाटून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. बघ बरं प्रत्येकाला किती आला, मोज बरं तू पण. पहिले आपण दहाच्या नोटा मोजू. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. म्हणजेच प्रत्येकाला चौदा चौदा रुपये मिळाले. म्हणजेच बेचाळीस भागीला तीन चौदा. म्हणजेच बेचाळीस भागीला तीन बरोबर चौदा.
काय मग विद्यार्थी मित्रांनो, समजला ना भागाकार? मग आता पटापट आपल्या इतर सगळ्या मित्रांना शेअर करूया आणि तुम्ही पण सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.